माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी पूर्ण करण्यासाठी तीस दिवसांची मुदतवाढ द्या, आमदार सुधीर मुनगंटीवार. महाराष्ट्रातील कोट्यवधी बहिणींना आर्थिक स्थैर्य आणि सुरक्षिततेचा आधार ठरलेली माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळविण्यासाठी आवश्यक असलेली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम मुदत अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. मात्र विविध तांत्रिक अडचणींमुळे मोठ्या प्रमाणावर लाभार्थींना ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करता येणार नसल्याने ई केवायसीसाठी किमान तीस दिवसांची मुदतवाढ देणे अत्यावश्यक असल्याची मागणी राज्याचे माजी वन व सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे केली आहे. या संदर्भात आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुपकुमार यादव यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली असून या चर्चेला सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. तसेच महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांना पत्राद्वारे तातडीने निर्णय घे घेण्याची विनंती करण्यात आली आहे.